तर पहा मैत्रिणींनो, आता सध्या आपण आले आहोत sadi मार्केटमध्ये आणि सगळ्यात फेमस आता जे चाललेलं आहे मार्केटमध्ये, प्रत्येकाच्या अंगावर तुम्हाला दिसेल ही डोला सिल्क sadi. कारण ह्या साडीवर आता सध्या मी एवढ्या बायका पाहिल्यात ना, खूप पाहिल्यात, आणि ही sadi बाहेरच्या रेटमध्ये आणि इथलच्या रेटमध्ये हेच ब्रँड हाच कपडा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती फरक आहे इथे. तर भैया मला सांग, ही तर साधी sadi सध्या सगळ्यात जास्त चालते, खूप ट्रेंड आहे, कारण गडवाल याला हे म्हणतात ना, डोला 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 मनडोला, हे मनडोला सगळ्यांचा सध्या चालू आहे.
सध्या खूप ट्रेंड आहे याचा. डोला सिल्क, डोला सिल्क.
आणि याच्यासोबत पहा सगळ्यात सध्या चालणारा आहे जे साऊथ इंडियन पॅटर्न असतात, जे ब्युटिशियन पण वापर की काय काय चालतं, काय काय ट्रेंडमध्ये आहेत कपडे. तर हे साऊथ इंडियन पॅटर्न बघा, हे पॅटर्न इथे इथे कितीपासून आहे?
हे पाचशेपासून स्टार्ट आहे मॅडम.
फक्त पाचशे रुपयापासून साऊथ इंडियन पॅटर्न पूर्ण चालू आहे. मस्त आता निघालेला आहे मार्केटमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये, की थ्री डी प्रिंट राहतं याच्यामध्ये.
ट्रेंड डिजिटल प्रिंटमध्ये
हे स्पेशल ह्याच्यासाठी म्हणतात की थ्री डी प्रिंट असल्यामुळे आपण किती पण लांबून चाललो तरी हा कलर, समजा कलर काय, हे थ्री डी प्रिंट आहे ना, सगळ्यांच्या डोळ्यात भरते. तर ही sadi इथे आहे. मी आता आपण पाहतोय गडवाल सिल्क साड्या, ज्या की लग्नामध्ये आपण भरपूर पाहतो सगळ्यांच्या अंगावर गडवाल सिल्क sadi.
गडवाल सिल्क.
ह्याचा कलर पण पहा किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे भैया?
ती सातशेपासून स्टार्ट आहे मॅडम, फक्त सातशेपासून.
फक्त फक्त सातशे रुपयापासून गडवाल सिल्क चालू आहे. गडवाल sadi खूपच सुंदर आहे. अरे बाप. तर आता मी तुम्हाला दाखवते अजून इथे बॅकचं कोणतं सेक्शन आहे ते सिंथेटिक मध्ये.
हे सिंथेटिकमध्ये डेली यूजसाठी
चला, हे पहा, तुम्हाला डोला सिल्क साडीमध्ये कलर भेटतील. कलर इथे भरपूर अवेलेबल आहेत. हा येलो, जे की आपण हळदीत वगैरे पण वापरतो आणि असंही वापरतो, तर येलो साडीचा हा कलर शक्यतो जास्त भेटत नाही बाहेर, तर त्याच्यामुळे हा सुपर कलर आहे येलोमध्ये. डोला सिल्कमध्ये एवढ्या व्हरायटी आणि एवढा कलर आहे ना, शक्यतो पाहायला भेटत नाही. ते पण प्रिंट एकदम फिनिशिंगमध्ये आहे की डुप्लिकेट प्रिंट नाही आहे, ह्याचं ओरिजिनल प्रिंट आहे.
पूर्ण जरी काम आहे.
तर मंडळी आपण आता आलो आहोत जिथे आपल्याला पाहिजे बस्त्यासाठी साड्या. बस्त्यासाठी साड्या म्हणल्यावर आपण एक आणि दोनच नाही घेत, कारण आपल्याला घ्यावे लागतात पूर्ण गठ्ठेच्या गठ्ठे. ते गठ्ठेच्या गठ्ठे घेण्यासाठी आपल्याला त्याचं प्राइस मिनिमम आपल्या बजेटला पण परवडेल असं पाहिजे आणि आपण ज्यांना देतो ते पण खुश पाहिजे. त्याच्यामुळे आता बन्सीलालमध्ये एक तयार झाला आहे नवीन ब्रँड, ब्रँडेड साड्या ज्या स्पेशली बस्त्यासाठी आहेत, की आपण देणारे पण खुश, घेणारे पण खुश. तर ह्याची प्राइस ऐकल्यावर तुम्ही म्हणताल वा, इतक्या कमी बजेटमध्ये आम्हाला बस्त्यासाठी म्हणजे देण्यासाठी साड्या कुठेच भेटल्या नाहीत. तर आता पाहूयात की कोणत्या कोणता ब्रँड आपल्याला पाहायला भेटतोय ते. आपल्याला एरवी सुद्धा देण्या घेण्याला साड्या लागतातच ना, फक्त सत्तर. खूपच सुंदर. हे लक्ष्मीपती, हे लक्ष्मीपती, हे लक्ष्मीपतीचं मार्केट.
लक्ष्मीपती. हा पूर्ण लक्ष्मीपतीमध्ये. आणि हे विशालमध्ये.
चला, कुणा कुणाला पाहिजे असेल लगेच कमेंट्स मध्ये सांगा की असे इतके कमी रेट कुठे पाहिले आहेत का. हे लक्ष्मीपती, हे विशाल, हे आहेत विशाल.
विशाल. विश
आता आपण आलेलो आहोत ज्या साडीने आपलं लुक एकदम असं सुपर महाराष्ट्रीयन भरगच्च दिसतं ते सेक्शन, जे सगळ्या महिलांचं आवडतं सेक्शन आहे, जे स्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि प्रत्येक लेडीजकडे काठा पदराची sadi ही असतेच. तर त्याच्यामुळे आता मी तुम्हाला स्पेशल मार्केट दाखवते काठा पदराच्या साडीचं, जे की आहे फक्त हजार रुपयापासून सुरुवात होत आहे, एक पाचशे रुपयापासूनच सुरुवात आहे.
पाचशे रुपये.
आणि ज्या एकदम सिलेक्टेड साड्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते तुमच्या समोर. आणि पहा की आपलं मराठमोळं आवडतं काठापदर साडीचा सेक्शन. मला की ह्याच्यामध्ये ज्या सगळ्या महिलांच्या आवडत्या साड्या आहेत त्या कोणत्या आहेत?
ही एक बघा, आता सगळ्यात हिट आहे कलांजली paithani आणि ही खानदानी sadi आहे, रेग्युलर चालणारी आहे.
ओके,
आणि आता ही कमी रेटमध्ये आलेली आहे, फक्त दीड हजार रुपयाला आलेली आहे कलांजली paithani.
अच्छा, अरे बाबा,
एकदम मक्की बुट्टी आहे, मीनाकारी पदर आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ही आहे कलांजली sadi. तर ही sadi मी खूप ठिकाणी पाहिलेली पण आहे. आणि हा,
हे हे पहिल्यांदा आपण बनवून घेतलेले आहे.
अच्छा, ही स्पेशली बनवलेली आहे बन्सीलाल यांच्या मिलमध्ये डायरेक्टली कलांजली sadi, जी की फक्त आहे इथे दीड हजार रुपयापासून सुरुवात.
दीड हजार रुपये.
आणि याच्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते कलर अवेलेबल आहे मेन म्हणजे. आणि ही एवढी सुंदर sadi दिसते एकदम, पहा खूप अशी भरीव sadi आहे, तुम्हाला पण दिसेल. ह्याचा पदर वगैरे पण खूपच सुंदर आहे, कारण महाराष्ट्रीयन sadi म्हणलं की प्रत्येकाकडे पाहिजेच. हे पहा. आणि आता याच्यामध्ये
हा एक शाही गडवाल म्हणून आलेला आहे, हा पण हिट आहे सध्या.
खूपच रॉयल लुक आहे. हे आहे शाही गडवाल.
शाही गडवाल.
ह्याच्यामध्ये कलर किती भेटतील?
कलर दहा कलर भेटतील त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये दहा कलर भेटतील. आणि याची प्राइस काय?
याची ती दोन हजारापर्यंत आहे, ते
दोन हजारापासून का पर्यंत?
पासून स्टार्ट आहे, त्याच्यात कमी वाढत.
दोन हजार रुपयापासून ही सुरुवात आहे या साडीची. आणि कलर कॉम्बिनेशन बघा काय रिच दिसतो एकदम.
ही एक कलांजली विथ आरी वर्क ब्लाऊज मध्ये आलेलं.
अच्छा, आता तुम्हाला माहिती आहे की आपण नुसतं ब्लाऊजवर वर्क करायला गेलो तर आपल्याला ते किती कॉस्टली जात आहे. तर ह्या साडीसोबत तुम्हाला भेटतंय ओरिजिनल रेडी केलेला ब्लाऊज. कारण नुसतं ब्लाऊज जर आम्ही डिझायनरकडे टाकलं तर ते हजार दोन हजार पासून पुढे सुरुवात होते त्याची. बोलू ना.
खोला ना.
तर हे पहा, एवढंच जर ब्लाऊज आपल्याला जर वर्क करून घ्यायचं असेल तर दीड ते दोन हजार रुपये लागतात. आणि ही sadi कितीला येते आपल्याकडे?
दोन हजार रुपयाला.
पहा बरं, ही sari with designer blouse, aari work blouse, हे सगळंच पडतंय आपल्याला फक्त दोन हजार मध्ये.
आरीवर्क blouse.
तर आहे का नाही वर्कच्या रेटमध्ये आपल्याला डायरेक्टली पूर्ण साडीच येते.
हा एक दक्षिणा सिल्क साडीमध्ये एक नवीन पॅटर्न आलेला आहे. आता याची इंस्टावर याच्यावरती खूप रील येत आहे, तर तुम्ही बघू शकता.
अच्छा,
छट्टा बॉर्डर आलेली,
अरे वा, एकदम सुंदर sadi आहे, खूपच सुंदर आहे.
गोल्डन काम आलेलं त्याच्यावर.
हे नवीन पॅटर्न आहे का?
नवीन आता सगळ्यात हिट पॅटर्न आहे तो.
अरे वा,
ब्लाऊज पण बघू शकता, खूप सुंदर ब्लाऊज आले त्याच्यावरती.
अरे वा, ह्याच्यावरचं ब्लाऊज पण पहा किती सुंदर आहे, भरीव ब्लाऊज आहे. आणि ह्याचं लुक काही असं खूप हटके दिसणार आहे, राजेशाही लुक दिसणार आहे, खूपच सुंदर आहे. अरे वा, ह्याचं कलर कॉम्बिनेशन कसं दिसतंय हे मला सांगा बरं का, कमेंट मध्ये टाका की हे कलर कसं वाटतंय. आणि हे रिफ्लेक्ट करणारा कलर आहे, पूर्ण रिफ्लेक्ट करणारा आहे, कारण ह्याचं बॉडीचं जे डिझाईन बनवलेलं आहे ते इतकं सुंदर डिझाईन बनवलेलं आहे की लांबपर्यंत पण हे रिफ्लेक्ट होणार, कारण ही जरी आहे ना ती एकदम स्पेशल जरी आहे. आता ते बॉक्स मधले आपल्याकडे आहेत त्या साऊथ इंडियन पॅटर्नच्या साड्या
ह्या आहेत साऊथ इंडियन पॅटर्न आलेले आहेत. ही दीड हजारापासून स्टार्ट रेंज राहील तुम्हाला, तुम्ही घ्याल तसे.
फक्त. ओके, आणि हे ह्या साड्या पूर्ण बॉक्स मध्येच येणार आहेत बरं का, आणि रिच लुक एकदम.
बोले ओमडी सामडी.
ह्या आहेत स्पेशली साऊथ इंडियन साड्या, ज्या आपण ब्युटिशियन सुद्धा वापरतो ना मॉडेल मेकअपला. साऊथ इंडियनचं मागणी खूप असतं. आणि हे आहे साऊथ इंडियन sadi. हिची काय प्राइस आहे भैया?
ही दीड हजारापासून आहे.
फक्त दीड हजार रुपयापासून sadi आहे, पण खूपच सुंदर sadi आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते कलर आवडतात हे मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. कलर कॉम्बिनेशन तर प्रत्येक साडीचं एक से एक बडकर कलर कॉम्बिनेशन आहे.
मॅम अजून एक सकाळी पार्सल फोडलाय आपण, खूप सुंदर पॅटर्न आलाय, तो एक दाखवतो तुम्हाला.
दाखवा ना. हो, तो पण दाखवा, कारण नवीन हे म्हणतायत की नवीन काहीतरी अजून स्पेशल आलेलं आहे, तर ते आपण पाहूयात.
हा आहे रोलेक्स डोला. प्रत्येक बायकांचा असेल तुमच्यावर डोळा, कारण तुमच्या अंगावर असेल रोलेक्स डोला sadi.
अच्छा, पाय स्पेशल आहे ना रोलेक्स डोला sadi घाला आणि सगळीकडे डोला डोला. खूपच सुंदर आहे.
ही बघा, खूप सुंदर कॉपर जरचं काम आलेलं त्याच्यावर आणि बुट्टा पण चांगला आलाय.
तिची काय प्राइस आहे?
ही फक्त नऊशे पासून आहे.
अरे वा,
कपडा बघू शकता, जर बघू शकता तुम्ही.
खूप सुंदर sadi आहे, खूप सुंदर sadi आहे.
असंख्य कलर आले, दहा ते बारा कलर आले, पेस्टल डार्क दोन्ही कलर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि हे एकदम मार्केटमध्येच नवीन sadi आहे.
तर त्याच्यामुळे जर तुम्ही खरेदीला जात असाल आणि तुम्हाला न्यू पॅटर्न काही पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच ह्या साडीचं नाव घ्या. आणि ही sadi पहा तुम्ही किती सुंदर आहे आणि रेट पण खूप रिझनेबल आहे. आणि ह्याच्यामधले हे कलर पण पहा किती सुंदर आहे. जर नवरीला तुम्ही हळदीला पण चॉईस करत असाल sadi तर ही sadi अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे आणि सगळ्यात उठून दिसणारा कलर आहे. तर आता पहा, सगळ्यांकडे असणारी नथ, नथ घालून साड्या ज्या मिरवतात आपण ना, ही sadi घातल्यावर नथ आपल्याला पाहिजेच.
चंद्र.
तर अशी sadi कोणती ओळखा बरं, तर ही sadi आहे. बघा मार्केटिंग करायचं जमतंय ना मला, कारण नथची sadi ही प्रत्येकाकडे असणं जसं काय असं झालंय की तुम आहे ना, कारण कुठेही पहा तुम्ही नथची sadi आणि नाकात नथ, वाटतंय का नाही मग महाराष्ट्रीय? कारण माझ्या पण आवडतीचे आहे. आणि ऍक्च्युली माझ्याकडे आहे ना काठापदराच्या साडीचं एवढा स्टॉक आहे, कारण माझा फेवरेट आहे काठापदराचा sadi. कारण आपण प्रत्येक सणाला जर म्हणलं तर काहीही घाला, पण काठापदराची sadi जर घातली, त्याच्यामध्ये paithani जर घातली तर वा क्या बात आहे.
जसं की तुम्ही पाहू शकता, असंख्य व्हरायटी सहित आहेत.
हा खरंच ना.
हे कॉपर जरमध्ये सॉफ्ट सिल्क, नथ paithani, Rolex silk, Gandharva Paithani, south Indian pattern अशी भरपूर असंख्य व्हरायटी आहे.
आणि अशा साड्या पाहिल्या ना का आपण खरोखरच आहे ना साडीच्या प्रेमातच पडतो. वाव, अरे वा, उभं राहा तिकडनं. या साडीचं स्पेशालिटी पहा, कशी वाटते ही sadi. कलर कॉम्बिनेशन टॉप आणि फक्त आहे, हिचा प्राइस काय?
बावीसशे रुपयाला.
फक्त बावीसशे रुपयामध्ये ही sadi आहे. आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन बघा किती जबरदस्त आहे. ते घ्यायचं जे पाहिजे. आता आपण पाहिलेले आहे तिथे काठपदराच्या असंख्य साड्या. तर आता जे माझ्या फेवरेट आहे ब्रायडल सेक्शन, आता आपण वळूयात त्या सेक्शन कडे. तुम्हाला भेटतील आणि ह्याचे कलरफुल आहे आणि ह्याच्यामध्ये स्पेशल ओढणी आणि विथ शेला.
विथ शेला.
म्हणजे बघा सगळ्या ब्रायडलची पसंती ओढणी पण लागते आणि शेला पण लागतो, तर आपल्याला मॅच.